नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. दलित सरपंचाविरोधात गाव एकवटलं. जनतेतून बिनविरोध निवडलेल्या महिला सरपंच संजना राहुल सूर्यवंशी यांनी केले गंभीर आरोप. निलंगा तालुक्यातील बोरसुरी येथील दलित महिला सरपंच यांनी गावात होणाऱ्या चुकीच्या विकास कामाची अडवणूक करून भ्रष्टाचारमुक्त गाव करण्याच्या प्रयत्नात असताना खोटे आरोप करत जनतेतून निवडून आलेल्या दलित महिला सरपंच यांच्यावर अविश्वास ठराव आणण्यात आल्याचा आरोप संजना राहुल सूर्यवंशी यांनी केले आहे. विशेष म्हणजे येथील सरपंच या जनतेतून बिनविरोध निवडण्यात आल्या होत्या. यावर येथील ग्रामपंचायत सदस्यांनी खोटे आरोप करून लेखी तक तक्रार केल्याने व अविश्वास प्रस्ताव दाखल केल्याने निवडणूक विभागाच्या वतीने गावात ग्रामसभा बोलावून त्यानंतर गुप्त पद्धतीने मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळी तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, गटविकास अधिकारी सोपाना केले यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी कार्यालयातील अधिकारी स्वामी, सह गटविकास अधिकारी संजय आडे, पंचायत विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी यांनी या निवडणूक प्रक्रियेत सहभाग घेतला. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. नेमकं काय आरोप केले आहेत पाहूयात.
मी संजना राहुल सूर्यवंशी गेली दोन वर्षे बोरसुरी तालुका निलंगा या गावची महिला सरपंच म्हणून काम पाहते. विशेष म्हणजे मी कुठलीही निवडणूक लढवली नाही. मला तीन हजारपेक्षा अधिक लोकांनी ब सरपंच पदासाठी बिनविरोध निवडून दिले. असे असताना गेली दोन वर्षे गावच्या विविध विका विकास योजना चांगल्या पद्धतीने राबविण्यासाठी माझा प्रयत्न होता. पण गावातील काही लोक चुकीच्या पद्धतीने कामे करावी व सरकारी निधीचा गैरवापर करावा म्हणून माझ्यावर अनेक वेळा दबाव टाकण्यात आला. राजकारण हे माझे पिंड नाही. मी एक बौद्ध महिला आहे म्हणून जाणीवपूर्वक बदनाम करण्याचे काम हे काही लोक करीत आहेत. खोटे आरोप क करून काही लोकांना त्याचा स्वार्थ बघायचा आहे. यामुळे असा प्रकार बोरसुरी गावात घडत आहे.